मध्यरात्रीच्या दोनचा सुमार झालेला होता आणि या काळामध्ये अंधारामध्ये रातकिड्यांची किरकिर चाललेली होती, कुत्र्यांचं विवळणं सुरू होतं आणि यावेळी दारावरती थाप पडली. घरामध्ये पती पत्नी झोपलेले होते. पत्नीला वाटलं की आता सकाळ झालेली आहे आणि एवढ्या सकाळी सकाळी कोण आलंय, आणि म्हणून तिनं डोळे चोळत दरवाजा उघडला आणि तिची झोप उडाली. दारामध्ये काळे कपडे घातलेले आणि तोंडाला कापड बांधलेले चार लोक होते. हातामध्ये त्यांचे कोयते होते आणि त्यांना पाहताच ती पत्नी आरडाओरडा करणार एवढ्यात त्यातल्या एकानं तिच्या गळ्याला कोयता लावला आणि आरडाओरडा केला, बोललीस काही तर तुला मारून टाकेल असा दम दिला. आणि त्यानंतर त्याच्यातले मारेकरी जे आहेत, त्याच्यातले जे समोरचे तीन लोक आहेत ते आत शिरले आणि बायकोच्या देखत नवऱ्यावरती कोयत्यानं वार करून त्याला ठार केलं. पती रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला आहे आणि त्यानंतर मारेकरी त्या ठिकाणावरून फरार झाले. आता हा सगळा प्रकार बायकोच्या समोर घडला होता. हे सगळं त्या बायकोनं पाहिलेलं, त्यामुळे या धक्क्यातनं तिला सावरता येईना, तिला शब्द फुटेना. कशीबशी ती सावरली आणि ती ओरडायला लागली, आरडायला लागली आणि मग आजूबाजूचे लोक जमा झाले आणि हे हत्याकांड उघडकीस आलं होतं. पण ज्यावेळेस याचा पोलिसांनी तपास केला त्यावेळेस मात्र याहीपेक्षा धक्कादायक बाबी समोर आलेल्या होत्या. आता हा प्रकार नक्की काय आहे, ही घटना नक्की कशी घडली होती हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये, आपल्या डी एस डीच्या भागात. आता त्यासाठी आपल्याला जायचं आहे अहमदनगरला. अहमदनगर या ठिकाणचा पारनेर तालुका आहे, त्या ठिकाणचं हंगापळवे हे गाव आहे. आता या गावामध्ये शेळके परिवार राहतो आहे. आता दहा ते बारा वर्षापूर्वी श्रीगोंदा तालुका या ठिकाणचं कोथूळ या गावी साधारणपणे अठरा एकर जमीन यांनी विकत घेतली होती आणि तेव्हापासून मग या शेळके परिवारातील सुभाष शेळके हे कोथूळ या गावी राहायला आलेले होते आणि त्यांच्याबरोबर ते त्यांचा मुलगा होता, त्यांचं नाव आहे योगेश सुभाष शेळके. यांचं वय साधारणपणे तेहतीसच्या आसपासचं होतं. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी होत्या, त्यांचं नाव आहे आरती योगेश शेळके. यांचंही वय साधारणपणे एक पंचवीस तीसच्या आसपासचं आहे आणि यांना दोन मुलं आहेत. अशा पद्धतीचा हा सगळा परिवार आहे. आता तारीख होती एकोणतीस जानेवारी दोन हजार चौदा. रात्रीचं जेवण उरकून सगळे झोपलेले होते आणि अचानकपणे मध्यरात्री दोन वाजायच्या सुमारास दरवाजावरती थाप पडते. बायको दरवाजा उघडते, मारेकरी आत येतात, पती योगेशवरती कोयत्यानं वार केला जातो, त्याला ठार केलं जातं. नंतर आरडाओरडा होतो, आजूबाजूचे लोक जागे होतात, घटनास्थळी जमतात, पोलिसांना कळवलं जातं आणि पोलीस घटनास्थळी पोहोचतात. आता या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांची कार्यवाही सुरू होते, पंचनामा सुरू होतो. मग ठास ठसे तज्ज्ञ असतील किंवा श्वान पथक असेल यांना सगळ्यांना बोलावून घेतलं जातं.
आजूबाजूच्या लोकांचे जबाब नोंदवले जातात आणि पत्नी जी आहे तो सगळा वृत्तांत पोलिसांना सांगते. आता या ठिकाणी शंका येण्यासारख्या अनेक गोष्टी होत्या. हा हल्ला कोणी केला? हा हल्ला चोरट्यांनी केला, दरोडेखोरांनी केला? पण जर चोरट्यांनी केला असेल, दरोडेखोरांनी केला असेल तर असाच मोघम ते हल्ला करणार नाहीत, तर ते पैसे दागदागिने घेऊन जातील. पण घरामध्ये काहीही चोरी झालेली नव्हती. दुसरी गोष्ट, घरात इतर कोणालाही काहीही खरचटलेलं सुद्धा नव्हतं. याच्यामध्ये एकाची मात्र हत्या झाली होती. आता असं का? आता मयत व्यक्तीच्या कोणाशी काय वाद होते का? तर असं नाही, कोणाशी भांडण बिलकुल नाही. मग त्या व्यक्तीला मारणार कोण? शिवाय अजून एक महत्त्वाचा प्रश्न होता की पत्नी एवढ्या रात्रीचा दरवाजा का उघडेल? म्हणजे मध्यरात्री जर कोणी आलं तर ती आपल्या पतीला उठवेल आणि तर दरवाजा उघडेल, पण तिने दरवाजा उघडला होता. तर अशा पद्धतीचे अनेक प्रश्न समोर होते. पोलिसांनी या घटनेमध्ये त्यांच्या पद्धतीनं कारवाईला सुरुवात केली होती. बेलवंडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर सदतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, तीनशे बावन्न, चारशे बावन्न म्हणजे कलम तीनशे दोन, चारशे बावन्न, पाचशे सहा, चौतीस आणि आर्म ॲक्ट चार ऑब्लिक पंचवीस याप्रमाणे खुनाचा गुन्हा किंवा आधी कलम लावून खुनाचा गुन्हा हा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला होता. आता तपासकर्त्यांनी अधिक माहिती घ्यायला सुरुवात केली. आता याच्यामध्ये योगेश शेळके हे त्यांच्या मित्राबरोबर ती काल दारू पार्टी करत होते आणि अनेक वेळा ते त्यांच्या मित्राबरोबर दारू पार्टी करायचे. त्यामुळे या पार्टीमध्ये काहीतरी बाचा बाची झाली आणि त्याच्यातनं मग ह्या लोकांनी असं काही घडवलं नसेल ना, मित्रांनी असं काही केलं नसेल ना, असंही एक सुरुवातीला शंका आली. आणि त्याच्यानंतर मग पोलिसांनी त्या मंडळींनासुद्धा ताब्यात घेतलेलं होतं, त्यांच्याकडे चौकशी करायला सुरुवात केलेली होती. आणि दुसरीकडे त्या, त्या परिसरामधले C C T V footage जे आहेत ते तपासायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये सुद्धा दुचाकीवरती दुचाकी वगैरे दिसत होत्या आणि काही संशयास्पद लोकं आढळत होते. आता पोलिसांनी मग या सगळ्याचा तपास करण्यासाठी अनेक पथकं तयार केलेली आहेत आणि तपास सुरू झालेला आहे. दोन दिवस पोलीस कोथूळ गावामध्ये माहिती जमा करत होते आणि याच्यामधूनही काही धक्कादायक बाबी समोर आलेल्या होत्या. आता पोलिसांना जवळच्याच काही लोकांचा मग संशय यायला लागला होता आणि यासाठी मग तांत्रिक तपासाला सुरुवात केली आणि या सगळ्या तपासामधून एक नाव समोर आलं होतं, रोहित साहेबराव लाटे, वय वर्ष साधारणपणे एक तेवीस पंचवीसच्या आसपासचं, हा तरुण पुण्याचा होता. आता मग पोलिसांना त्याचा संशय होता. पोलीस पुण्यामध्ये पोहोचले आणि रोहित यांच्याकडे चौकशीला सुरुवात केली आणि त्यावेळेस समजलं की मैताची पत्नी आरती आणि याचे प्रेमसंबंध होते आणि त्यामुळे मग पती योगेश हा त्या पती पत्नी आणि या प्रियकर यांच्यामधला अडथळा होता आणि यांच्यामधला जो संबंध होता त्या संबंधामुळे किंवा संबंधाच्या संशयामुळे पती जो आहे तो पत्नीला शिवीगाळ करत होता, मारहाण करत होता, त्रास देत होता. आता ही बाब ती पत्नी आपल्या प्रियकराला सांगायची आणि त्यामुळे मग पत्नी आणि प्रियकर दोघंही वैतागलेले होते आणि पाठीमागच्या पंधरा दिवसापासून हे दोघं त्या पतीला ठार मारण्याचा प्लॅन करत होते. आणि याच्यामध्ये मग अनिश धडे, पृथ्वीराज साळवे, विराज गाडे, शोयब बादशाह आणि आयुष शंभूसिंह ही जी विशीतली पंचवीशीतली तरुण मंडळी आहेत तर त्या मंडळींना दीड लाखाचं आमिष देण्याचं कबूल करण्यात आलं आणि हत्येचा प्लॅन रचला गेला, कट रचला गेला होता. आता याच्यानंतर मग मंगळवारी रात्री हे सगळे संशयित टू व्हीलरवरून नगरला म्हणजे पुण्यावरून नगरला निघालेले होते आणि मध्यरात्री तिथं पोहोचले. त्यानंतर त्या पत्नीच्या मदतीनं ही हत्या केली आणि त्यानंतर त्या ठिकाणावरून फरार झाले होते आणि त्यानंतर त्या बायकोनं बनाव करायला सुरुवात केली होती. पण नंतर मात्र हे सगळं प्रकरण उघड झालेलं होतं आणि आता सगळे संशयित जे आहेत ते गजाआड गेलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये त्या घरामधली जी लहान मुलं आहेत त्या मुलांचं मात्र जीवन उद्ध्वस्त झालेले आहेत, कारण आईमुळे वडील गेलेले आहेत आणि आई जेलमध्ये गेलेली आहे. म्हणजे काहीही चुका नसताना त्या लहान बाळांना मात्र याच्या शिक्षा मिळालेल्या आहेत. म्हणजे हे किती दुर्दैव आहे बघा. आणि आई वडील आपल्या मुलांचं भविष्य घडवतात, या ठिकाणी मात्र उलटी स्थिती झालेली होती. आता या सगळ्याचा अजून तपास चालला आहे, कदाचित नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. पण आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय घ्यायचा? आपल्या जोडीदाराशी म्हणजे आपण आपला जोडीदार आपल्याशी प्रामाणिक नसेल किंवा तो चुकीचं वागत असेल तर अशा वेळी त्या जोडीदाराबरोबर ती वाद घालत बसू नका किंवा त्याला सतत त्या गोष्टीवरती टॉर्चर करत बसू नका. याच्यातून मध्यम मार्ग काढा आणि ज्यांच्या चुका असतील त्यांनी चुका मान्य कराव्यात आणि चुका सुधारून नव्यानं जीवनाला सुरुवात करावी. पण जर समजा चुकीचं वागणारा चुका मान्यच करत नसेल आणि चुकीचं वागणारा सुधारतच नसेल तर मात्र वेगळं होऊन आपलं स्वतःचं जीवन सुरू करायचं आहे, असं केलं पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला त्याच्याबद्दलचं तुमची प्रतिक्रिया काय आहे, त्या व्यक्तीनं काय केलं पाहिजे? पण हिंसाचार करून, मारामारी करून, खून खराबा करून अशा पद्धतीनं काहीही साध्य होत नाही. आणि आपल्या डी एस डीच्या मंडळींना तर मी नेहमी सांगतो की हिंसाचार आणि बेकायदेशीर कृत्य स्वप्नातही करायचं नाही, प्रत्यक्षात तर दूरच राहिलं, स्वप्नातसुद्धा करायचं नाही. आता याच्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय त्यासुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.